तू काय बोलू नको.
झाला काय करत? झाला काय करत?
हे बोल आता काय वाला जास्त
कारण बॅटर दाखव. येताना काय कोण आलाय काय?
ना.
आलाय कोण नाही.
नशा कर रहा है तू आंटी आप.
व्हिडिओ बघ पाठवले ते ग्रुपवर पहिला.
कोण बघी ना.
लाईट कसा आलाय हो?
अरे मोबाईल
हा तो ऑन या गेला, लाईव्ह ला गेलाय.
हो जा बघतो त्याच्यात ना.
हा येत नाही.
Aadhaar card versus cricket.
बाहेरची जा हो, बाहेरची जा.
असं नाही म्हणा ना. कुठला आयडिया तुझा दाखव.
हम्म.
आयडी कोणता आहे?
Atharva इन्स्टाला नाही गेलाय, युट्यूबला गेलाय.
यो मग युट्यूबला नाही काय नाही, युट्यूबला फॉलो नाही.
कर एक क्या होईल त्याच्यात ना बघतोस.
हम्म, नीट नाही दिसत पण करण.
आता बघ
आईस्क्रीम.
बघ कॅमेरा काहीतरी घाण झाला असेल.
एक जणच बघते.
तोच अंड्याच आहे ना तो.
नाही झाली.
बेकार झोपलाय सही.
कोणतरी वाढलाय.
मागाशी लावड्या.
अजून एक वारला.
थांब, थांब, थांब.
व्हिडिओ शेमीन पाठवलेली उद्या.
बोल इथं नको व्हायला होता.
हा
अर्धात लाव, अर्धात लाव. बस बस
काय बघ.
बस. नको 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 मॅच करायला.
नाही तू
ऐकू दे कोणी झालंय
आता लावली वाटत.
आत्ता
तू या याच्या व्हिडिओ बनव एक. याच्या गाणी या व्हिडिओ बनव एक. ए इकडे ये.
कोणी
कोण कोण कोणी जण?
हा माईक ऐक, तू ऐक, तू व्हिडिओ
मोबाईल लावू नको लावू रे माधुर.
ए तू तू जायला.
सचिन पेनला जाशील गाव चल नंतर.
करण त्याला तसं सांग मी मोबाईल.
पेट्रोलला पैसे नाही माझ्याकडे. गावाला पकोडा खाऊन येऊ इंद्र, पकोडा खाऊन येऊ मग. हा जा न्याय सुद्धा पकोडा खाऊन येऊ मग आपण. हे बघ जाऊ रे सचिन, पकोडा खाऊन येऊ. काम आहे आपण.
Where is the जादू?
बालू मोबाईल बघू दे. सभ्य सफर खेळते रे. द्या झवड्या.
शॉर्ट.
बालू दे. बघ मला लॉक माहिती आहे. खेळू बघ.
इन्स्टा लाईव्ह नाही, युट्यूब लाईव्ह आहे.
ऐसा आहे.
माझ्यावर नाही पण.
कोण बघते?
काय होती मग असे एकोणीस जण.
बघ आता पाच जण आहेत. बघ
कमी झालं.
बघ कोण बघता बघ, वरती दाखवलाय बघ.
नको नको नको
मला राहू दे.
नाही दिसत, दिसत नाही त्याच्यात.
नको.
कोणचा आहे?
आतूच आहे आपण.
आवाज येते
मग आवाज पण जाईल.
आता आपला आवाज जाई असेल.
मग काय बोलत असला तर बोल.
हा. ई.
लागला.
बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से पूरी पिक्चर बाकी है, अभी क्रोमा देख तेरे.
गाड्या जातात ते आपण दाखव. बघ,
साईकडे फिरवलं तर जरा पाच वीस वाढलं.
यार
शॉर्ट यार.
नंबर ठेवलाय बघ, सेव्ह नाही केलाय बघ. ईशा कपडा कालू
हे बघ मानसनी चांगले पाणी आणायला.
कोणी?
मानसनी
हो मी सांगितलं, सांग सांग. चल भेंड, चल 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 रे.
पहिला ए पहिला सागर पहिला.
इंद्रा
माणूस खेळलास तू?
मी लास्ट खेळलो.
खेळलास?
उद्या थांबा आता ही इनिंग व्हॉइस ना.
ही बालून लगेच पासवर्ड चेंज केला.
काय आहे?
आता तो नाही ठेवला.
नऊ झिरो झिरो नाही, झिरो नऊ नऊ झिरो नऊ टाक.
नाही बदलवला.
मग काय आहे? काय आहे?
काय माहिती.
बाजूचा नंबर काय आहे?
काय माहिती त्या झाटूला काय वाटते काय समजत नाही.
काय वाटते?
काय यार.
ए बानू दे.
लोका मोबाईल घेता म्हणून काय?
आणि लगेच पासवर्ड पण बदलवला मादरचोद.
हम्म.
हा.
ए अजिबात देऊ नको कोणाला. शटा उपट्या.
पाववाला.
तुझा मोबाईल आपटे इथे ठाणपणा गेला.
नाही तर काय.
हो गो.
डिस्प्लेचे पैसे.
डिस्प्ले नवीन बसवला.
कॅमेरा निघला यो.
माणूस असा धर जरा. असा धर. तुमचा बरोबर. बॅटिंग बॉलर दोन्ही दाखव, हे दगड आणि बॅटर असा ठेव.
मग आमचा चूक. हा.
तू चालला?
हा.
<laughs> जा, जमत आहे काय?
हा होतंय. बॅटर कर फक्त, बॉलर बिलर नको.
तू थांब.
काय आयटम तुझ्या पण करतोस रे?
आयटम नाही, ती मैत्रीण आहे लावड्या. आयटम असे तुम्ही टाकला नसा तुमचा बरोबर आमचा चूक. मग ही हाय, ती ती वेगळी आहे.
नाव काय?
आयटमचा नाव तुला काय करायचं आहे? काय बोला? सध्या तरी माणसं लाईव्ह आहेत, तीन माणसं बघतायत की. गाईज, माझा मोबाईल ठेव ना सध्या तरी तुझ्या बॉलांमध्ये.
ए इंस्टाग्राम लाईव्ह.
आई झोली अबा काय माणूस काय आहे? ए माणूस.
अरे घाम आला मी.